Maharashtra शासनाचे माननीय मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यामध्ये शहरातील महिला वर्गांना सुविधा व्हावी आणि याकरता जो अर्ज सादर करायचा आहे तो ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. तर त्याकरता महानगरपालिकेने 5 सेवा केंद्र सुरू केलेली आहे. त्यापैकी 3 सेवा केंद्र ही 3 झोन ऑफिसमध्ये आहेत, एक मनपा मुख्यालयामध्ये आहे आणि एक सुवर्णजयंती ऑफिस म्हणजे NLO ऑफिसला केलेलं आहे सुरू आहे. तरी सर्व महिलांनी त्यानुसार कुठेही गर्दी न करता प्रशासनाला सहकार्य करून या योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती.
या व्यतिरिक्त काही जाहिरात वगैरे करणार आहे का शहराच्या?
याकरता महानगरपालिका ही Social मीडियाच्या माध्यमातून विविध ठिकाणी पोस्टर, बॅनर, बोर्ड लावून अनाऊन्समेंटद्वारे सुद्धा महानगरपालिका प्रयत्न करणार आहे आणि आवश्यकता पडल्यास इतर ठिकाणी कॅम्प घेण्याचं सुद्धा नियोजन आहे. परंतु पुढच्या काळात कशाप्रकारे ही स्कीम पुढे जाते त्यानुसार पुढची रूपरेषा ठरवण्यात येईल.